हाय फ्रेंड्स, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल असा केक बनवूया, तो म्हणजे वेगळा फ्लेवर. तुम्ही यापूर्वी बघितला असेल नसेल माहीत नाही, पण माझ्यासाठी तरी हा नवीनच होता. तर खरं जर म्हटलं मी घरीच हा केक फ्लेवर ट्राय केला सुरुवातीला, तर एवढा नंबर एक लागतो ना, रसमलाईलाही मागे टाकतो हा फ्लेवर, एवढा सुंदर आणि सुपर असा फ्लेवर आहे. रबडी फ्लेवरचा केक बनवणार आहोत. तर चला त्यासाठी साहित्य लागणार आहे आपल्याला वेगवेगळे ड्रायफ्रूट, त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि फ्रेश अशी रबडी मी या ठिकाणी विकत आणली. आणि ती रबडी त्यामध्ये थोडीशी तुम्ही रबडीमध्ये वाटलंच तर घरी इलायची पुडी घालू शकता. मी थोडीशी टाकली कारण टेस्ट अजून अजून छान येते. मस्त असं मला हाफ केजीची ऑर्डर होती, तर मग त्यांना थोडंसं टॉलमध्येच हवा होता, जास्त असा रुंदीला जास्त असा केक नको होता. तर मग मी तो हाफ केजीच्या टीनमध्ये, सॉरी हाफ केजीचा जो टॉल टीन असतो त्यामध्ये तो केक बेक करून घेतला. छान अशा त्याच्या 3 लेअर कट केल्या. आता मी प्रत्येक वेळेस सांगत असते माझ्या व्हिडिओमध्ये, प्रत्येक वेळेस तुम्हाला छान अशी एक टिप्स नक्की मिळते म्हणजे मिळते. आता ती म्हणजे रबडी फ्लेवरचा किंवा रसमलाई फ्लेवरचे असे जे फ्लेवरचे केक असतात ते ट्राय करण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं जास्त सोप करायचा म्हणजे, आणि खरंच हा फ्लेवर खूप खूप सुंदर खायला लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागतो. आणि मस्त अशी सगळी एकावर एक लेअर ठेवून मस्त अशा सोप करून घेतल्या आणि त्याची मस्त अशी फिनिशिंग बनवून घेतली. यामध्ये सोप करताना प्रत्येक वेळेस थोडंसं, आता एखाद्या वेळेस आपण रबडी फ्लेवरचा केक बनवताना जास्त सोप करायचा रबडीने, किंवा रसमलाई बनवत असताना रसमलाई ही जास्त सोप करून घ्यायचा, म्हणजे टेस्ट ही छान येते आणि जास्त सॉफ्ट होतो. अशा फ्लेवरचे केक कसे जवळजवळ 1 ते 2 तास फ्रीजला एकदम हाय पॉवरवर तुम्ही सेट करून घ्या, खूप छान टेस्ट येते. आता हा केक करताना भरपूर अशी मी रबडी टाकून त्याला सोप केला छान अशी, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स भरपूर अशा प्रमाणात टाकले, टेस्ट ही छान येते त्याची. आणि मस्त या साईडने मी या ठिकाणी केक हा मी छान असा सेट करून घेतला. सेट करून घेतल्यानंतरच त्यांनी कस्टमरने मला सेम अशी डिझाईन पाठवली होती, त्यांना अशी डिझाईन हवी होती. फ्लेवर आतमधून रबडी पाहिजे होता आणि डिझाईन ही वर अशा पद्धतीची पाहिजे होती. तर मी यामध्ये 11 नंबरचं जे रोज नोझल असतं तर त्या साईडने खालचं टोक हे वर केलं, वरचं टोक खाली केलं आणि ह्या पद्धतीने सेम अशी मस्त आपण फ्रील बनवतो सेम त्या पद्धतीने फ्रील बनवून घेतली. आणि त्या फ्रीलच्या वरच्या टोकालाही मी गोल्डन डस्ट घेतलं, त्यामध्ये थोडंसं इटेबल ऑइल टाकलं आणि ब्रशच्या सहाय्याने त्याच्यावरची किनार म्हणजे आपण काठ म्हणतो तर त्या काठाला थोडं थोडं डस्ट लावलं. तुम्ही या ठिकाणी त्याला सिल्वर पेपर जो असतो किंवा गोल्डन पेपर असतो तर तो पण लावू शकता. खूप छान अशी डिझाईन होते, दिसायला पण तुम्ही व्हिडिओमध्ये जेवढं बघताय त्यापेक्षा असं रिअल बघण्यामध्ये खूप सुंदर वाटत होते. मीही पहिल्याच वेळेस हा ट्राय केला, त्यामुळे थोडंसं मला तो जमला छान असा. आणि बघा किती सुंदर वाटत आहे. आणि सेम अशा पद्धतीने करून घेतला. केक आवडला का? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.